हॅलो, कसे आहात? तर चंपाषष्ठी होती ना, तर आज मला बनवायचं होतं वांग्याचं भरीत आणि बाजरीचे रोडगे. तर त्यासाठी मी दळून वगैरे घेऊन आलेली होती सकाळी. आणि आता हे संध्याकाळी जो नैवेद्य बनवायचा असतो म्हणजे रोडग्यांचा आणि भरिताचा. तर मग आता संध्याकाळ झालेली होती आणि देवालाही अगरबत्ती दिवा वगैरे लावून झाला. आणि त्यानंतर मग आता मी तर चहा घेत होते. आणि चहा घेऊन झाल्यानंतर वांगे पण भाजायचे होते, जे आपले जळगावचे वांगे असतात ना, तर त्याचं भरीत आहे ना खूप छान असं टेस्टी लागतं. तर मग ते वांगे मी सकाळी घेऊन आलेली होते. आणि त्यानंतर आहे ना आता चहा वगैरे झाला, त्यानंतर मग वांगे भाजते. तर मस्त असे जळगावचे हिरवे छान वांगे होते. आता स्वच्छ धुवून घेते आणि मग थोडंसं आहे ना तेल लावायचं, मग वांगे ना छान भाजतात. आणि आता यामध्ये वरतून तर किडे वगैरे म्हणजे असं कधी कधी असतं व छिद्र वगैरे असेल तर आळे वगैरे निघते, पण मग व्यवस्थित चेक करून घेतला तर वांगे मस्त असे छान भाजल्यानंतर आहे ना मग जास्त चेक करावं लागत नाही. किंवा मग जास्त असे मोठे असले ना तर त्यामध्ये मग बी खूप निघतं आणि ते भाजल्यानंतर आहे ना पूर्ण बी ना असं काळं होऊन जातं, त्यामुळे मग ते वांग्याची टेस्ट पण चेंज होते. त्यामुळं घेतानाच आहे ना एकदम असे हलके लागणारे वांगे घ्यायचे, म्हणजे ज्यामध्ये बी कमी असतं. तर इथं सगळे वांगे ना भाजून घेतले आणि साईडला ठेवले. आता बाजरीचं पिठामध्ये ना थोडंसं मीठ टाकून आहे ना मस्त असं मळून घेतलं छान हाताने. आणि तोपर्यंत आहे ना भूमीला सांगितलं मी की आता तू ना याचा वरचं जे साल असतं ना वांग्याचं भाजलेलं आपण, तर ते काढ. आणि तोपर्यंत मी इथं छोटे छोटे असे रोडगे तयार करून घेते, कारण जेव्हा आपण तळी भरतो ना यावरतीच आपल्याला भरीत ठेवून आहे ना नैवेद्य दाखवायचा असतो. तर आता मी इथं आहे ना छोटे छोटे आहे ना म्हणजे असे 20-21 छोटे तयार करून घेते रोडगे, कारण जेव्हा आपण तळी भरतो त्यानंतर प्रसाद म्हणून वाटायचे असतात, तर लहान मुले पण आलेली असतात, तर त्यांच्यासाठी तर रोडगे मी छोटे तयार करून ठेवले. त्यानंतर आता भाकरी पण तयार करून घेते 2-3, कारण आता भरीत असल्यामुळे ना भाकरी छान लागते त्याबरोबरती. आणि इथं बघा भरपूर असे रोडगे ना तयार करून ठेवलेले होते. आणि त्यानंतर आहे ना कांद्याची पात टाकून भरीत बनवायचं असतं, तर कांद्याची पात पण आहे ना इथं बारीक मी कापून ठेवलेली होती आणि स्वच्छ धुवून म्हणजे पाणी टाकून आहे ना स्वच्छ धुवून घेतलेली होती. तर आता त्यानंतर आहे ना इथं मी आता माझ्या भाकरी झाल्यानंतर मग पहिले भरीत तयार करून घेईल.
तर वर्षातला एकच दिवस असा असतो का ज्या दिवशी आपण देवांना जो नैवेद्य दाखवतो त्यामध्ये कांदा लसूण वापरतात आणि महत्त्वाचं म्हणजे कांद्याची पात टाकून भरीत बनवलं जातं, त्यामुळे ते खूप छान टेस्टी लागतं. तर तर भूमीनी ना सर्व जे भाजलेले वांगे होते ना त्याच्यावरचं साल काढलं. त्यानंतर इथं मी 2 टमॅटो घेतले, 2 कांदे घेतले आणि कांद्याची पात स्वच्छ धुवून आहे ना त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ठेवलेलं होतं. त्यानंतर इथं 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि लसूण थोडासा मिक्सरमधनं बारीक करून घेतला आणि टमॅटो आणि कांदा पण आता बारीक कापून घेते. तर आहे ना लसूण आणि मिरच्याचा असा ठेचा मिक्सरमधनं तयार करून घेतला. आता बारीक इथे एकदम आहे ना कांदा कापून घेते, म्हणजे मग ते भरतामध्ये ना असा जाड जाड आणि कचकच लागत नाही, तर बारीक असा कापून घ्यायचा छान. त्यानंतर एक टमॅटो, इथे मी 2 टमॅटो घेतले सॉरी. आणि त्यानंतर मग कारण टमॅटो पण टाकल्यानं भरताची टेस्ट आहे ना खूप छान लागते. आणि त्यानंतर मग इथं आता वांगे चेक करून घेते, कारण कधी कधी ना वांग्यांमध्ये बी पण निघतं खूप जाड असं, तर मग ते बी ना सर्व साईडला काढून घेतलं मी, ज्यामध्ये जाड असं थोडंफार वाटत होतं ते. आणि त्यानंतर सुरीने किंवा मग असं चमच्याने असं दाबून घ्यायचं थोडंसं. त्यानंतर इथं कढई ठेवली, थोडंसं तेल टाकलं, त्यामध्ये जिरे मोहरी टाकते आणि त्यानंतर मग आता बारीक कापलेला कांदा आहे ना तेलात आहे ना थोडा वेळ परतून घ्यायचा, म्हणजे 5 ते 10 मिनटं, म्हणजे थोडासा कच्चापणा कमी होईपर्यंत. आणि त्यानंतर कांदा परतला गेल्यानंतर इथं मी जो लसूण आणि मिरचीचा जो ठेचा बनवलेला होता तोही टाकून घेतला आहे. आता 5 मिनटं तोही परतून घेते आणि त्यानंतर मग जे बारीक कापलेले टमॅटो होते तेही यामध्ये टाकून घेतले. तर आता 5-10 मिनटं हे परतून घ्यायचं, म्हणजे जे लसूण आणि मिरच्या असतात ना मग त्या कचकच लागत नाही किंवा असा कच्चापणा त्यांचा जाणवत नाही. त्यानंतर थोडीशी तर मी हळद टाकली आहे आणि आता यामध्ये कांद्याची पात टाकून घेते, कारण आता वांगे तर आपले शिजलेलेच आहे, म्हणजे भाजलेले आहे तर, आणि कांद्याची पात थोडीशी कच्ची असते तर तिला 5-10 मिनटं आहे ना वाफेवरती शिजवून घेतलं. आणि त्यानंतर मग आता कांद्याची पात आहे ना बऱ्यापैकी शिजल्या गेली होती, त्यात थोडंसं मीठ टाकलं. आणि आता नंतर आपल्याला जे मॅश केलेलं वांगं होतं ना ते मी यामध्ये टाकून घेते. आणि पुन्हा आपल्याला ना थोडंसं मीठ टाकावं लागणार आहे, कारण मी कांद्याची जी पात असते ना ती शिजण्यासाठीच थोडंसं मीठ टाकलेलं होतं. आणि आता थोडंसं जे वांगे टाकले त्यासाठी इथं थोडंसं मीठ टाकून घेते आणि असं थोडंसं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर इथं छान आहे ना मस्त असं भरीत आपलं तयार झालेलं होतं. आणि आता मी 5 इथं जे रोडगे होते ना बाजरीचे ते साईडला काढले, कारण आता आपले जे घरातला देवार असतो ना तर तिथं नैवेद्य दाखवून घेते. आणि त्यानंतर मग तळी भरल्यानंतर आपल्याला हे जे रोडगे असतात ना ते नैवेद्य म्हणून सर्वांना वाटायचे असतात. आणि इथं लहाना भाऊ आलेला होता आणि मोठा भाऊ आलेला होता. तर आता त्याचे मुलं पण आलेले होते, म्हणजे 5 जण तरी तळी भरायला लागतात. तर आता इथं आम्ही तळी भरून घेतोय.
ए भूमी, टोप्या कशा ते बघितल्या का?
ते माझं कपाट आहे, कपडे.
अरे ते चुन्नीला घे ग भूमा.
मोत्याचा चोरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगुटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहन माळ, डोईवर शिला, अंगावर शाल, सदाई लाल, जेजुरी जाई शिकरा खेळी, म्हाळसा सुंदरी, आरती करी देव ओवाळीला सदानंदाचा एळकोट एळकोट. जय मल्हार.
या थोडं थोडी वा वा हा म्हणा रे.
ए, लवकर ये परत. ए आरो.
अरे एक चल, चल बस इथं खाली बस. बस लवकर.
कंठी मोहन माळ, डोईवर शेला, अंगावर शाल, सदाईला, जेजुरी जाई शिकरा खळी, म्हाळसा भंडाराचा भडका, बोला सदानंदाचा एळकोट एळकोट. जय मल्हार.
टोपी काढून घेतली.
आरव आवर्जून बसला बुवा.
ए आवर बेटो ना, प्रसाद लेने काय बेटो बेटो.
तुझं डोंगर टेकवायचं होतं का तुला तुझ्या गोदीमध्ये?
तुकडे करू ना पाच.
ए, यांना आहे ना आपण आहे ना सर्वांचा डोळ्याला काय झालं?
गोड आहे.
पुढे आली का? ते टाकायचं ना
अशा कुठून वाटे आणले?
अजून एकदा टाकायचं रात्री.
अरे परेशकडून आणली होती एकदम. काय पोर आहे बाई. राघव रे याला. हा जास्तच हे करतोय आज.
अरे तुझ्या हातात.
हातात दे.
मला नाही आवडत.
ए अगं काय करत, मला नाही आवडत काय?
लय छान छान लागतात.